चला सर्व विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. गडचिरोली जिल्ह्यातील तमाम विद्यार्थी मित्र आणि महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्र जे आता नव्याने तयारीला लागलेले आहेत त्या सगळ्यांना Rajpath Academy तर्फे मी Shashikant Madavi शुभेच्छा देतो आणि नमस्कार करतो. तर आज आपण या ठिकाणी नवी बॅच म्हणजे नवा प्रारंभ करतो आपण या ठिकाणी. आता नवा प्रारंभ करतो म्हणजे काय, तर एक गोष्ट ही झाली, आता पोलीस भरती यायला पाहिजे होती ती आली नाही आणि ती पोलीस भरती तब्बल कधी येणार आहे? सप्टेंबर महिन्यात येणार आहे. मग सप्टेंबर महिन्यात जर येणार असेल तर आपल्याला किती वेळ बाकी आहे अजून, म्हणजे भरपूर वेळ आहे. आणि येता येता तयारी कुठल्या दृष्टिकोनातून करायची आहे? पावसाळा आहे, तर म्हणजे धावण्या धुपण्याची तयारी करायची असेल तर पावसाळा आहे या उद्देशाने करायची आहे. एक पहिली गोष्ट झाली. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, वनरक्षक भरती येणार आहे. वनरक्षक भरती तब्बल म्हणजे भरपूर जागा आहे त्याच्यामध्ये. आता वनरक्षक भरतीच्या आहे म्हणजे त्याची पण तेव्हाच आहे, पण त्याची तयारी मोठ्या प्रमाणात करायची आहे. talathi भरती झाली आहे का? नाही, म्हणजे ती भरती येत आहे तर तिच्याही भरपूर जागा निघणार आहेत, त्याची तयारी मोठ्या प्रमाणात करायची आहे. त्याच्यानंतर शिक्षक भरती येत आहे, इतक्या दिवसानंतर शिक्षक भरती होत आहे, त्यासाठी टेट करायची आहे, तर ती पण उशीर आहे याला. त्याच्यानंतर आता कोषागार झाला, पण आदिवासी आणि समाज कल्याणच्या जागा परत येतील, त्या त्याची तयारी करायची आहे. आपल्याकडे कोशा याला काय म्हणतात, रेशीम उद्योगाच्या जागा येणार आहेत, बरोबर आहे, रेशीम संचालनालयाच्या जागा येणार आहे, आरोग्य विभाग भरती आहे, या सगळ्या भरती येणार आहेत, त्या उशीर आहेत, त्यांची तयारी करायची आहे. आणि म्हणून येताना आतापासून काय बदल झाला आहे, आतापर्यंत आपण सगळे सरळ सेवा भरती देणार आहे, पण कशी? ऑफलाईन, बरोबर आहे. आतापर्यंत आपण पेपर सोडवणार आहे, पण कसा, तर आपल्याकडे एक पॅटर्न ठरलेला होता, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, गणित आणि चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, असा एक पॅटर्न ठरलेला होता. त्या आता तोच पॅटर्न द्यायचा आहे, पण नव्या पद्धतीने द्यायचा आहे, बरोबर आहे. आणि म्हणून Rajpath Academy Armori तर्फे आपण तुमच्यासाठी एक नवी बॅच आज पाच एक पाच मे दोन हजार पंचवीस पासून चार महिन्यांकरता ही बॅच लॉन्च होत आहे. आणि ही बॅच आहे तर वनरक्षक भरती, talathi भरती, पोलीस भरती या सगळ्यांकरता ही आज बॅच लॉन्च होत आहे. आणि हिचं आपण या ठिकाणी विधिवत उद्घाटन केलं असं मी आपल्या अकॅडमीच्या आणि तुमच्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो. तर मी दोन मिनिटांमध्ये हे काय आहे तुम्हाला समजून देतो. तर या ठिकाणी आपण पोलीस भरती, वनरक्षक भरती, talathi भरती या सगळ्या ज्या पर्यवेक्षिका भरती या सगळ्या विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार एकाच फीज मध्ये आपण लॉन्च करत आहोत आज. आणि यासाठी आपण तुम्हाला एक विशेष बाब म्हणजे बरेचदा काय होते, आपण क्लास तर लावतो, पुस्तकच घेत नाही, होते का असं?
बरोबर आहे. मग काय नुसतं क्लासचे नोट्स नोट्सच करणार आहोत का? तर नाही. आणि म्हणून या ठिकाणी त्याच फीज मध्ये, ज्या फीज मध्ये तुम्हाला सगळे क्लास ओपन होणार आहे, त्याच फीज मध्ये या ठिकाणी पुस्तकाचे दोन संच आहेत. एक आहे तुमचा सगळ्यांचा आवडीचा बडे सरांचा, कोणता? पोलीस ग्रंथ भाग एक आणि पोलीस ग्रंथ भाग दोन. बरोबर आहे. महाग पुस्तक आहे ते, बरोबर आहे ना? आणि हे आता याचा अर्थ काय होते, जे पोलीस भरती करणार आहेत तुम्हाला या पोलीस भरती ग्रंथाचं महत्व माहिती आहे, मी काही विषय वेगळं विषय करत नाही. हा एक संच आहे आणि दुसरा संच आहे पुस्तकाचा मराठी व्याकरण दीपस्तंभ प्रकाशन, फास्ट ट्रॅक मॅथ दीपस्तंभ, बुद्धिमत्ता दीपस्तंभ प्रकाशन आणि तात्यांचा ठोकळा, असा चार पुस्तक, असे दोन संच आहे. त्याच फीज मध्ये तुम्हाला ज्यांना जो संच पाहिजे, म्हणजे दोघांपैकी एक, दोन्ही भेटणार नाही आहे, नाही तर सर दोन्ही संच फ्री द्या असं होणार आहे का? नाही. पण या दोघांपैकी तुम्हाला जो पाहिजे तो या ठिकाणी संच फ्री असणार आहे. तुम्ही जे मागणी कराल दोघांपैकी एक, बरोबर आहे. त्याच फीज मध्ये हे पुस्तके तुम्हाला फ्री मिळणार आहे. तर अशी बॅच आजपासून लॉन्च होत आहे आणि हिचे आजची पाच तारीख आहे, दहा तारीख पासून तुम्हाला डेमो क्लासेस चालू आहेत दहा तारखेपर्यंत, म्हणजे आजपासून दहा तारीखपर्यंत. तर तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींसह या डेमो क्लासला नक्की भेट द्या आणि त्याच्यानंतर प्रवेश घ्यायचं की नाही घ्यायचं ते नंतर ठरवा. पण अशा पद्धतीने ही आज बॅच लॉन्च होत आहे, या ठिकाणी मी जाहीर करतो. तर आता बघूया आपण सगळ्यात महत्वाचा, आज आपण विधिवत पूजा केली आणि त्याच्यामुळे तुम्ही जे नव्यानं या ठिकाणी जे प्रवेशित आहात सगळ्यांना माझ्याकडून अशा शुभेच्छा की येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आणि येणाऱ्या talathi भरतीमध्ये, येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये, सर्व सरळ सेवा भरतीमध्ये तुमचं मोठ्या प्रमाणात यश लाभू दे आणि तुमचं सिलेक्शन होऊ दे अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमचं सगळ्यांचं स्वप्न साकार होऊ दे आणि तुमच्या यशाला फळ लागू दे, तुमच्या संघर्षाला फळ येऊ दे, तुमच्या मेहनतीला फळ येऊ दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना शुभेच्छा. विषय आहे आता युपीएससीचा रिझल्ट लागून गेला, बरोबर आहे. आणि एक न्यूज खूप व्हायरल झाली, म्हणजे मी सांगायच्या अगोदर तुमच्या लक्षात आला का शेळ्या चारणाराचा पोरगा I S झाला, I P S झाला, बरोबर आहे. पण तुम्हाला ही गोष्ट याच्याच मी म्हणजे सगळे याच्याच सांगतो, जे यशस्वी झाले त्यांच्या कर्तबगारीला, त्यांच्या कष्टाला, त्यांच्या आईबाबांना माझा सलाम आहे, त्यांच्या संघर्षाला माझा सलाम आहे. पण मी या ठिकाणी जाहीरपणे हे सांगू शकतो, तुम्ही जे कष्ट केलेले आहे हे कष्ट याच पद्धतीने करावं लागतात, हे प्रामाणिकपणे येणाऱ्या पिढीला सांगा, कारण येणारी लोक तुमची प्रेरणा घेणार आहेत. हे सढळ आणि स्पष्टपणे मी या ठिकाणी नमूद करतो, कारण कुठलंही यश जेव्हा मिळते की नाही, यशाला तयारी करावी लागते. तयारी केल्याशिवाय, तयारी सोबत संघर्ष केल्याशिवाय आणि संघर्षासोबत नियोजन केल्याशिवाय कुठलंही यश मिळत नाही. शेड्याचारत राहून, खेड्यापाड्यात राहून, गावामध्ये राहून यश नक्की मिळते, पण त्यासाठी संघर्ष करावा लागते. चार दिवस तुम्ही काम केले, मोड्या विकत होती बाई आणि पाचव्या दिवशी पी एस आय झाली, असं कधीही होणार नाही. तुम्हाला पी एस व्हायचं आहे, तुम्हाला पोलीस व्हायचं आहे, त्याची प्रॉपर तयारी तुम्हाला करायची आहे. जर तुम्ही तयारी केलेली नाही आणि जर तुम्ही मला यश मिळायला पाहिजे असं कधी होत नाही. या ठिकाणी जे झाले युपीएससी पास झाले, I P S झाले, बरोबर आहे, त्या लोकांनी आधीपासून चार चार पाच पाच सहा सहा वर्ष प्रॉपर तयारी केलेली आहे आणि तेव्हा कुठे चार पाच वर्षानंतर त्यांना आज यश मिळत आहे. तुम्हाला यश मिळवायचं आहे का? तुम्हाला यश मिळवायचं आहे का? यश जर मिळवायचं असेल तर आज आणि या क्षणी हे ठरवा, मला संघर्ष करायचा आहे, मला तयारी करायची आणि प्रॉपर तयारी करायची आहे. आणि तयारी करताना कुठेही मला कमी पडायचं नाही. मला माहित आहे तुमच्यापेक्षा आणखी दुसऱ्या वर्गात कोणतरी शिकत असतील, आणखी दुसरे कोणतरी तयारी करत असतात, पण सगळ्यात महत्वाचं तुम्हाला हे ठरवायचं आहे, मी जे तयारी करणार आहे ही त्यांच्यासारखी पण त्यांच्यापेक्षा वेगळी तयारी आहे. आणि यश कुणाला मिळते माहित आहे का? जे लोक करतात नाही का तेच तुम्हाला करायचं आहे, पण तेच कसं करायचं आहे, वेगळ्या पद्धतीने करायचं आहे, तेव्हा तुम्हाला यश मिळेल. काय भानगड आहे? तर पोलीस भरती तुमच्या समोर आता सगळ्यात महत्वाची, तुम्ही जे तयारी करता की नाही, दोन गोष्टी आवर्जून सांगतो. एक गोष्ट काय आहे तुमच्यासाठी, तर एक आहे पोलीस भरती, पोलीस भरती, आणि दुसरी काय आहे, वनरक्षक भरती. तुम्हाला काय सांगू माहित आहे का, या सगळ्या ज्या परीक्षा आहेत याचा कसा आहे, अभ्यास एक. आपलं तत्व कोणतं आहे? अभ्यास एक. आणि परीक्षा कशा आहेत रे? परीक्षा अनेक. हे जर आपलं तत्व, या तत्वावर आपण शिकणार असू तर अभ्यास एकच करायचा आहे. म्हणजे अभ्यास एक करायचा काय, म्हणजे तुम्हाला बेसिक एकदा कंप्लीट करायचा आहे. का करायचा याचा बेसिक? हे जर केलं तर तुम्ही पोलीस भरतीच दिला पाहिजे असा. बरं मला सांगा, पोलीस भरतीला वेगळा अभ्यासक्रम, talathi ला वेगळा आहे का? अभ्यासक्रम एकच आहे, एकच पुस्तक आहे, एकच नोट्स आहे, तुम्ही जे रात्रंदिवस वाचलं तेच आहे. पण तिथे आणि इथे, इथे एका पद्धतीने सोडवायचं आहे, तिथे एका पद्धतीने सोडवायचं आहे. पद्धती म्हणजे काय, तर तिथली प्रश्न विचारण्याची जी समजूतदारपणा आहे ते थोडीशी उच्च पातळी असेल, पोलिसाची थोडीशी कमी असेल, कारण दोघांची पात्रता वेगळी आहे. एकाला बारावी आहे आणि एकाला काय आहे, पण अभ्यासक्रम काय आहे तोच आहे की नाही. वनरक्षक भरती, आता ही लोक का करणार आहेत? एक गोष्ट इथे नाही, ती म्हणजे काय नाही आहे, इंग्रजी ही नाही आहे.
वनरक्षक भरतीला हाच अभ्यासक्रम आहे का नाही? एक गोष्ट आहे याच्यात, काय आहे इथं? इंग्रजी आहे, बरोबर आहे. मग जर आता असा विचार केला तर इथून सुरुवात काय होते माहिती आहे का? हे तुम्ही बारावी झाली, ही काय झाली तुमची? आता इकडे काय होते? talathi किंवा काय झाला पर्यवेक्षक, पर्यवेक्षक किंवा का म्हणते पुरवठा निरीक्षक, पुरवठा निरीक्षक किंवा त्याला म्हणा शिक्षक भरती, शिक्षक भरती, म्हणजे अशा कोणत्याही एका शब्दात याला काय म्हणतो मी? सरळ सेवा. आदिवासी विकास भग काही असेल तरी सरळ सेवा. हाच अभ्यासक्रम इथे नाही आहे का? तोच आहे का नाही इथे? याची बारावी आहे तर या बारावीला जेवढा समजते तेवढा तो विचार. इथे का पंधरावी शिकल्या म्हणजे किती शिकल्या? ग्रॅज्युएशन आहे. इथे काय आहे? पदवी. इथे काय आहे म्हणजे तुमची मॅच्युरिटी वाढली. हीच मराठी किंवा हीच इंग्रजी इथे विचारणार आहे, बरोबर आहे. म्हणजे काय तर मला तयारी करायची काय, या तयारीसोबत सगळ्यात महत्वाचा अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. काय करायचं आहे? अभ्यासाचे नियोजन. क्लास लावा, मी तुम्हाला पास होण्याची गॅरंटी देतो असं अजिबात म्हणणार नाही, कारण कुणीही तुम्हाला सांगतो मी सगळ्या क्लाससाठी, म्हणजे हे युट्यूबवर बोलताय मी, बरोबर आहे, सगळ्या क्लाससाठी कुठलाही क्लास असा नाही आहे जो तुम्हाला क्लास लावा मी तुम्हाला पास करण्याची गॅरंटी देतो असं कुणीही म्हणणार नाही. मी तुम्हाला हे गॅरंटी देतो, जे मी शिकवणार आहे ते पेपरमध्ये येणार आहे, ते तुम्ही क्रॅक करायला तयार आहात का, ही गॅरंटी मी देतो, बरोबर आहे. मी असं का बोलत आहो याच्यासाठी, तुम्ही कुठल्याही क्लासमध्ये जाल, शिकाल, अभ्यास नाही केला तर चालणार आहात का? म्हणजे आजच्या घडीला तुम्ही हे ठरवून घ्या, अभ्यासाचं नियोजन करायचं आहे म्हणजे मला पहिल्यांदा अभ्यास करायचा हे डोक्यात ठेवायचं आहे. क्लासमध्ये जाऊन मी तुम्हाला फक्त चार अधिक चार बरोबर आठ होत हे मी शिकवणार आहे. हा प्रश्न नाही येणार आहे. चार अधिक सहा बरोबर किती हे येणार आहे. मी काय शिकवलं तुम्हाला? पण ही फ्रेम जी आहे ही फ्रेम तुमच्या लक्षात कधी राहील? अभ्यास कराल तेव्हा राहील का नाही? वर्गात तुम्ही याच्यावर मी कितीही सोडवलो तरी येते, पण तुम्ही जेव्हा पेपरला जाता याचा काहीतरी सांगितलं होता वाटते, कमी करायचे का जास्ती करायचे हे डोक्यात आहे का तुमच्या? म्हणजे एक उदाहरण सांगता, बरोबर आहे? तर मग तुम्हाला तिथे मी जे शिकवलं होतं ते पेपरला आलं का नाही? आलं ना? तुम्हाला सोडवता आला का? त्याचं उत्तर जेव्हा नाही असते का नाही, तेव्हा प्रश्नचिन्ह माझ्यावर निर्माण नाही होईल किंवा कुठल्या क्लासवर नाही निर्माण होईल, ते कोणावर होईल प्रश्नचिन्ह? तुमच्या अभ्यासावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. लक्षात आलं का? म्हणून क्लास जरूर लावा, पण क्लास सोबत एक तयारी ठेवा, अभ्यासाची तयारी. आणि या घटकेला तुम्ही हे ठरवा की मला अभ्यास करायचा, बरोबर आहे. दुसरी गोष्ट काय आहे, तर दुसरी गोष्ट हे आहे की हे जे तुम्ही सगळं करत आहात की नाही, तर हे किती दिवसासाठी करणार आहात, कसं करणार आहात, याच्यासाठी जो वेळ आहे त्या वेळेचं नियोजन. काय? वेळेचे नियोजन म्हणजे हे करा. मग सर यदि माझ्या मित्राचा लग्न होता जे, ते माझी मैत्रीण होती, तिच्या मी लग्नाला तिच्यासाठी नाही गेलो तर जमतच नाही जे. अरे बाई, तू नाही गेलीस तर तिचा नवरा येईल ना लग्नाला, तिच्या तिच्या नवऱ्याने तिचा लग्न होणार आहे. अरे नवरदेव नाही येईल का तिचा? आता समजा तुम्ही गेलाच नाही तिच्या लग्नाला, अह आता मी लग्नच नाही करत, काहून? माझी मैत्रीण नाही आली होती. कर रे लग्न कर. अह नाही जी, कुणाल जोपर्यंत येणार तोपर्यंत मी लग्नच नाही करत. ते नवरी परत जाईल, थांबलच नाही. कुणाल येऊन जाईल, मग ते नवरी परत येणार नाही. लक्षात आहे का नाही? बरोबर आहे ना? तर हे बारशे लग्न, मित्राचे लग्न माझ्याशिवाय होणार नाही, हा मॅटर बंद करा. या वेळेच्या नियोजनामध्ये तुम्ही आहात आणि तुमचा अभ्यास आहे. सर आज माझ्याकडे पैसे नव्हते, कायले पाहिजे होते सर, खर्रा घ्यायचा होता म्हणून पैसे नव्हते. हो का? तुम्ही मीठ खाऊन झोपून जा, बरोबर आहे का नाही? मला खर्रा नाही, पैसे नाही, हे सगळे मॅटर बंद करा. कारण मी तुम्हाला काय सांगतो की यश हे कारणाने मिळणार नाही आहे, त्या कारणावर मात केल्यानंतर मिळणार आहे. म्हणून वेळेचे नियोजन असं करा, मित्राचं लग्न आहे, त्या मित्राने सांगा मला पोलीस होऊ दे, वनरक्षक होऊ दे, मग मी लग्न करतो आणि तुले तिथं अॅनिव्हर्सरी ठेवतो तुझी त्या लग्नात, मीच पैसा मी करतो. बारशाले अह त्याला सांगा तू यावेळेस मुलगा झाला तुले पुन्हा याच्यानंतर दोन मुलं बनव, मी पोलीस झाल्यावर तुझ्या दोन्ही पोराचे बारशे मी करून देतो, बरोबर आहे का नाही? पण आज लग्नाले बोलवू नको, आज बारशाले बोलवू नको, हे त्यागाचं आहे तुम्हाला, बरोबर आहे. म्हणून का करायचं आहे हे तुम्हाला वेळेचं नियोजन करणार आहे. त्याच्यानंतर करायचं आहे तुम्हाला सगळ्यात महत्वाचा संघर्ष. संघर्ष कुणाशी करायचा? अनेक अडचण आता झाला, अडचण नाही येतील का? म्हणजे आता वा वा सर सांगितले बढिया, अभ्यास झाला, वेळेचे नियोजन झाले, आता मी मोकळा. अरे या काळात ताप येणार आहे, ऍक्सिडेंट होऊ शकते ना, पाय मोडू शकते, हा, कुणाची परिस्थिती खराब असू शकते, एक वेळ जे सायंकाळचं जेवण नसू शकते, घरी पैसा नसू शकते, पेपरले जाले पैसा नसू शकते, फॉर्म भराले पैसा नसू शकते. याला संघर्ष म्हणतात. हा संघर्ष करत असताना याच्यासाठी काय लागेल तुम्हाला? सहनशीलता लागेल. हे तुम्ही यश वगैरे हे तुम्हाला पुढे कळेल. मी चार वेळा नापास झाला आणि त्याचा प्रभाव माझ्यावर का, प्रत्येक गोष्ट काहीतरी शिकवून जाते. हा संघर्ष करायचा आहे तुम्हाला. माझ्याकडे गाडी नाही, घोडा नाही, जाऊ कसा? सर मी येणार होतो जे, पण आज माझी गाडी मामाचा पोरगा गेला होता म्हणून क्लासला नाही आला. हो का? विचार करावा लागेल तुम्हाला. माझ्याकडे गाडी नाही का नाही, पायदळ जाईल, पेट्रोल घ्यायला पैसे नाही, पायदळ जाईल क्लासले, लाईन गेली आहे, अभ्यास कसा करू? आता तुमच्याकडे टार्च आहेत, मोबाईल आहे, तू लावून अभ्यास कर, मी अभ्यास करीन. हा संघर्ष करायचा आहे तुम्हाला. मग का करायचा आहे तुम्हाला? जीवनात उद्याचे चांगले दिवस जर बघायचे असेल, अभ्यासाचे नियोजन करा, वेळेचे नियोजन करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे संघर्ष करायचा आहे. हे संघर्ष जर करू शकत नसाल, हे फेल आहे हे दोन्ही. मग काय होईल, तुम्हाला टेन्शन येईल. मग टेन्शन आल्यावर तुम्हाला, मला माहित आहे अनेक लोकांचा खर्रा खाल्ल्याशिवाय दोन गोष्टी जात नाही. एक सकाळ चांगली जात नाही आणि एक टेन्शन जात नाही. हे आपल्या आता संस्कृतीचा एक भाग झाला आहे. सकाळी खर्रा खाल्ल्याशिवाय बाकीच्या गोष्टी बरोबर होत. तशावानी हे जर करत असाल तुम्ही संघर्ष, तर सहनशीलता पाहिजे. सहनशीलता नसल तर तुमचा संघर्ष पूर्ण होत नाही. थांब, तेरा भी दिन आएगा, म्हणजे आपण इथपर्यंत आपण जाणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी तुम्हाला याच फीजमध्ये काय मिळणार आहे? पुस्तके मिळणार आहे, बरोबर आहे, मार्गदर्शन मिळणार आहे, हे अभ्यास कसा करायचा सगळं त्या हे टीसीएस आणि आयबीपीएस, काय टीसीएस आणि आयबीपीएस या पद्धतीचे नवीन शैक्षणिक धोरण आपण यावेळेस राबवणार आहोत आणि हे सगळं नवीन असणार आहे. तर तुम्हाला यात पोलीस भरती, त्याच याच्यामध्ये पोलीस भरती सोबत वनरक्षक भरती तिथेच शिकणार आहोत. म्हणजे पोलीस भरतीचा जो विद्यार्थी असेल त्याला इंग्रजी पहिले शिकायला मिळत नव्हती त्याच्या बॅचमध्ये, पण आता त्याला इंग्रजी पण शिकायला मिळेल, बरोबर. बाकीच्या लोकांना काय आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा टीसीएस आणि आयबीपीएस चा भाग म्हणजे काय आहे, तर चालू घडामोडी. हे लक्षात ठेवा, चालू घडामोडी काय आहे? चालू घडामोडी. आताच मी थोड्याशा वेळा पहिले तुम्हाला सांगितलं होतं की आता चालू घडामोडीमध्ये याच्यामध्ये पेपरमध्ये प्रश्न आला होता टीसीएस आयबीपीएस आदिवासी विकास विभागाच्या की रणजी चा उपविजेता उपविजेता संघ कोणता? बरोबर आहे का? प्रश्न विचारला, चालू घडामोडीचा आहे आत्ताचा. रणजीचा रणजीत म्हणजे रणजीत कशाशी संबंधित ट्रॉफी आहे रे? क्रिकेटशी संबंधित ट्रॉफी आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला तर रणजीचा उपविजेता संघ कोणता? अरे आम्ही अभ्यास का केलो? टी ट्वेंटी वर्ल्ड कप याचे विजेते पाहिलो, बरोबर? अभ्यास असं करतो ना आपण, एवढ्या याच्यात पुढे जाऊन हे करतो आपण, म्हणजे आता नव्यानं करावं लागेल ना आपल्याला. हा, त्याच्यानंतर हॉकी, फुटबॉल हे सगळे बघितले. तुम्हाला रणजीचा विजेता संघ विचारलं, मला रणजीचा विजेता संघ विचारलाय का? नाही, रणजीचा उपविजेता संघ कोणता? म्हणजे अभ्यासाची दिशा बदलावा लागेल. याचं नाव आहे टीसीएस पॅटर्न. मग तुम्हाला त्या रणजीचा उपविजेता संघ कोणता? तर जिंकलेला संघ कोण होता रे? तर आपल्या विदर्भाची टीम जिंकलेली होती आणि याच्या विरुद्ध कोण होती त्यावेळेस? तर केरळ होती. म्हणजे केरळ याच्यासोबत लढून विदर्भ जिंकला होता. तर केरळ केरळ काय होता? उपविजेता संघ होता. म्हणजे तुम्हाला अभ्यास कुठे गेलेला आहे पा. आपल्याला आता पुरस्कार भेटले होते चालू घडामोडीचे, कोणते? भारतरत्न भेटले होते. भारतरत्न, हा काय? पद्म पद्म विभूषण हा आणि पद्मश्री. हा, आपल्याला माहित आहे भारतरत्न पाच पाच लोकांना देण्यात आला, पद्मविभूषण पद्मविभूषण देण्यात आला. भारतरत्न कोणाला दिले? पाचही लोकांना माहित आहे. पद्मविभूषण कोणा कोणाला दिले? त्याच्यातल्या आपल्या महाराष्ट्रातल्या कोणा कोणाला दिले त्यांचे सगळ्यांचं नाव माहित आहे. पद्मश्री कोणाला भेटलं आपल्या महाराष्ट्रापैकी ते माहिती आहे. माहिती आहे का नाही? प्रश्न का विचारला? पद्म पद्मभूषण पुरस्कार कोणाला भेटला हे नाही विचारला. प्रश्न का विचारला? हा पुरस्कार किती लोकांना मिळाला? पहा तयारी कशी करायची आहे आपल्याला. टीसीएस आयबीपीएस पॅटर्न काय आहे, तयारी कोणासोबत करायची आहे, किती लोकांना मिळाला, तर आम्हाला हे निश्चितपणे सांगता आला पाहिजे का एकोणीस लोकांना पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला होता. हे म्हणजे आयबीपीएस टीसीएस ही तयारी आहे. किंवा या ठिकाणी तुम्हाला टीसीएस आयबीपीएस मध्ये तुम्हाला विचारणार आहे. काय विचारणार आहे? मी तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट म्हणजे बैठक व्यवस्था शिकवतो का नाही रे? बैठक व्यवस्था काहीच नाही, तीच शिकवत होतो बैठक व्यवस्था. पुढून चौथा, पुढून चौ पुढून चौथा, हा हा आणि मागवून मागून दहावा नंबर आहे समजा, तर रांगेत एकूण किती विद्यार्थी, हे शिकत होतो का नाही? आता आता नाही. टीसीएस आणि आयबीपीएस याच्यापेक्षा सोपाच झालाय. कसा सोपा झालाय? एक विचारते A B C D F G असे सहा जण होते, बरोबर आहे? हे सहा जण, एक जण डावीकडे बसला, एक जण किंवा पुढं माग, असं त्याची रचना करून देते आणि याच्यावरती पाच प्रश्न विचारते.
तिचं नाव आहे T C S I B P S, बरोबर आहे. तर आपण हे जे आहेत हे सगळे आता पुढच्या महिन्यामध्ये एन टी पी सी, बरोबर, रेल्वेची एक्झाम आहे. तर आपण पहिल्यांदा त्या पुढच्या याची उद्यापासून आपण नियोजन करणार आहोत. हा? आणि आजपासून दहा तारखेपर्यंत डेमोचे क्लासेस आहेत. तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींना ज्यांना आहे फ्रीमध्ये आणून बसवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. डेमोला बसवायला लावा. जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना तयारीसाठी विशेष ऑफर दिलेली आहे, बरोबर आहे. तर त्यांच्याबद्दल काही विशेष नाही. नवीन मुलांना सुद्धा संधी आहे, तर नवीन मुलांनी सुद्धा या आणि या संधीचा लाभ घ्या. आणि पुढच्या महिन्यात म्हणजे जून महिन्यात रेल्वेची परीक्षा जबरदस्त होत आहे, बरोबर आहे. त्याची तयारी मी तुम्हाला उद्यापासून करून देणार आहे. हा? आणि डेमो मध्ये हे T C S I B P S काय आहे हे समजून देणार आहे. तर सगळ्यांनी या डेमोचा फायदा घ्या आणि आजपासून क्लास चालू होत आहे. या नवीन विद्यार्थ्यांचं या सगळ्यांचे माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, ठीक आहे. आणि तुम्हाला जीवनामध्ये यश मिळू दे. तर आज आपण हा भाग इथे थांबवूया आणि आज आपल्या क्लासचा शुभारंभ झालेला आहे.